Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई-पुणे महामार्गावर पोलिसांच्या ताफ्याला बुधवार दिनांक 18 रोजी सकाळी अपघात झाला आहे. अपघातात मुंबई पोलीस दलातील तीन पोलीस उपनिरीक्षक आणि 11 अंमलदारांचा समावेश असून नवी मुंबई पोलीस दलातील चार अंमलदार असा एकूण 18 जणांचा समावेश आहे. त्यापैकी एक जण गंभीर जखमी असून जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बांगलादेशी आरोपींना घेऊन जाणाऱ्या ताफ्याला झालेल्या अपघातात 12 बांगलादेशी आरोपी देखील जखमी झाले आहेत. यामध्ये नऊ महिला, एक लहान मूल आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. विविध मार्गांनी अवैधरित्या भारतात प्रवेश केलेल्या बांगलादेशी आरोपींना बुधवारी पोलिसांच्या वाहनातून पुण्याकडे नेण्यात येत होते. तीन बस आणि एक जीप असा समावेश असलेल्या पोलिसांचा हा ताफा मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील भातण येथील बोगद्यात आला असता एकमेकांवर आदळून हा अपघात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास मुंबई पुणे हायवे किलोमीटर 16वर पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर सकाळी 6:30च्या सुमारास एक कंटेनर पलटी झाला होता. पलटी झालेला हा कंटेनर हायड्राच्या सहाय्याने काढण्याचं काम सुरू असताना एक आयशर टेम्पो काम करत असलेल्या हायड्राला घेऊन धडकला. त्यामुळे एक लेन बंद झाली व एकाच लेनने वाहतूक सुरू होती. अचानक वाहतूक थांबल्याने किलोमीटर 10 या ठिकाणी एसटी महामंडळाच्या बसला पोलीस ताफ्यातील बस मागून येऊन धडकली व त्यामागे असलेल्या दोन पोलीस बस आणि त्यानंतर बसला एस्कॉर्ट करणारी स्कॉर्पिओ जीप धडकली आहे. घुसखोरी करून भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात पोलिसांकडनं मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. बांगलादेशी घुसखोरांना शोधून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याची मोहीम पोलिसांकडून राबवली जात आहे. अशाच मोहिमेतून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना घेऊन पोलिसांचा ताफा पुण्याच्या दिशेला निघाला होता. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी घटनास्थळी तसेच एमजीएम रुग्णालय कामोठे येथे दाखल झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.